परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686.
नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. वडिलांनी आपल्या मुलीला केली बेदम मारहाण, मारहाणीत मुलीचा मृत्यू. 12वीच्या नीट चाचणी परीक्षेत कमी गुण मिळालेल्या मुख्याध्यापक असलेल्या वडिलांनी पोटच्या मुलीला अमानुष मारहाण केली. ही घटना सांगली जिल्ह्यातील आटपाडीतील नेलकरंजी येथील आहे. साधना धोंडीराम भोसले ही आटपाडीतील एका कॉलेजमध्ये विज्ञानाची विद्यार्थिनी होती. तिचे वडील धोंडीराम भोसले हे मुख्याध्यापक असून त्यांनी पोटच्या मुलीला बेदम मारहाण केली. 12वी नीट चाचणी परीक्षेत कमी गुण मिळाल्याने मुलीला अमानुष मारहाण केली व नंतर तिच्यावर कोणीही लक्ष दिले नव्हते. सकाळी धोंडीराम भोसले योगा करून आल्यानंतर साधनाला पाहिले तर ती बेशुद्ध अवस्थेत होती. तिला रुग्णालयात डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणी धोंडीराम भोसले यांच्या विरुद्ध पत्नीने आटपाडीतील पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी धोंडीराम भोसले यांना अटकही केली आहे. परभणी गंगाखेड रोडवर बस आणि दुचाकी अपघातात दोघांचा मृत्यू. परभणी शहरातील गंगाखेड रोडवर बस व दुचाकीच्या अपघातात दोन युवकाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना 22 जून रविवार रोजी रात्री 10:15च्या सुमारास घडली. शेख समीर शेख मिया, वय 29 वर्ष, राहणार शांती निकेतन कॉलनी, परभणी. शेख मुशरम शेख मुश्ताक, वय 25 वर्ष, राहणार शांती निकेतन कॉलनी, परभणी असे मयताचे नाव आहे. हे दोन्ही युवक परभणी शहरातील शांती निकेतन कॉलनीचे रहिवासी होते. रात्री 10:15 वाजता लातूरहून नागपूरकडे जाणारी बस MH 14 BT 2683 Gangakhed रोडवर आली असता या बस आणि दुचाकीचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातात दुचाकी चालक व त्याच्यासोबत असलेल्या शेख समीर व शेख मुशरम यांचा मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी आहे. जखमीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कासले, पोलीस उपनिरीक्षक मुंडे, पोलीस उपनिरीक्षक केंद्रे यांनी घटनास्थळी धाव घेतली. बस चालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. बस चालक मद्यपी अवस्थेत होता अशी चर्चा अपघातस्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांमध्ये सुरू होती.
शेतकऱ्यांचे भजन आंदोलन. शेतकऱ्यांनी रक्कम भरून देखील सौर कृषी पंप मिळत नसल्याने दिनांक 23 जून सोमवार रोजी परभणी येथील महावितरण कार्यालयात क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वात भजन आंदोलन करण्यात आले आहे. अधीक्षक अभियंत्यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. राज्य शासनाच्या सौर कृषी पंप योजनेअंतर्गत 25% रक्कम भरून सोलार पंपासाठी अर्ज केले आहेत. मात्र शेतकऱ्यांना मागील 6 ते 8 महिन्यापासून कृषी पंप मिळालेले नाही. 25,000पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी रक्कम भरली आहे. मात्र केवळ 4761 शेतकऱ्यांना कृषी पंप वितरित करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना सौर कृषी पंपासाठी चकरा माराव्या लागत आहेत. सौर कृषी पंपासाठी रक्कम भरल्यावर 30 दिवसाच्या आत पंप वितरित करावे. ज्या शेतकऱ्यांना अद्याप पंप मिळाले नाही त्यांना तात्काळ पंप द्यावेत. दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करत शिस्तभंगाची कारवाई करावी. पोर्टलवर स्पष्ट सूचना उपलब्ध कराव्यात आदी मागण्या भजन आंदोलन कार्यकर्त्यांनी केल्या. प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर भगवान शिंदे, केशव अरमळ, मंचक सोळंके, करण बोबळे, AN Chavan, Ranganath Chopde, Vishwanath Waghmor आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद. परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686.